नमस्कार मी जितेंद्र बाराते मोहबत् एंटरटेनमेंटचा संस्थापक तसेच आशा शेजारी साहेबराव शिंदे आहेत केंद्रीय मानवाधिकार अधिकार आधी आयोगाचे राज्याचे अध्यक्ष आहेत तसेच शि लक्ष्मी गंगा शेतकरी सेवा ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य तसेच मोहबते एंटरटेनमेंटच्या निवेदिका रेणुका कुलकर्णी आहेत तर आज आपण इथं जमलेलो आहोत पंडित ऋषिकेश महाले हे पुण्यातले गजल गायक आहेत तर त्यांना या मानवाधिकार संघटना तसेच शेतकरी लक्ष्मीगंगा शेतकरी शेवट शेवट ट्रस्टतर्फे स्वररत्न गझल सम्राट हा पुरस्कार जाहीर झालेला आहे पंडित ऋषिकेश महाले हे गेली पंचेचाळीस वर्षं या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि या पंचेचाळीस वर्षामध्ये त्यांनी गझल सम्राट प पद्मश्री जगजित सिंग तसेच अनुप जलोटा यांच्याकडे त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे अनुप जलोटा यांच्याकडे त्यांचं प्रशिक्षण अजूनही चालू आहे आणि जगजित सिंग यांच्याकडे त्यांनी पंचवीस वर्ष शिक्षण घेतलेलं आहे तर म्युझिक क्षेत्रामध्ये गझल गायकीमध्ये थोडंसं एक मरगळ आलेली आहे आणि ती मरगळ कुठंतरी नवीन पिढीने झोपून टाकून नवीन ग गझल चांगल्या चांगल्या गझल कशा समाजासमोर आणता येतील यासाठी स्पेशली आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गझल सम्राट पंडित ऋषिकेश महाले यांना आपण स्वररत्न गझल सम्राट आपन स्वर हा किताब आपण दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता एस एम जोशी सभागृह इथे हा आपण त्यांना प्रदान करणार आहोत इथं मोहब्बते एंटरटेनमेंटचा संगीताचा कार्यक्रम आहे त्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये हा आपण पुरस्कार त्यांना देणार आहोत तसेच